नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. गेल्या काही महिन्यापूर्वी लोकसभा निवडणुका झाल्यानंतर आपण पाहिलं, बेसावध असलेल्या महायुतीला महाराष्ट्रात खूप जोराचा झटका बसला आणि त्यांचा जो नारा होता चारसो पारचा, त्याला ब्रेक लागला. परंतु काळामध्ये काही विशिष्ट पावर असते आणि म्हणूनच जुने माणसं सांगतात की सगळे दिवस सारखे राहत नाहीत. हळूहळू हळू वातावरण बदलू लागलं आहे. हळूहळू लोकांच्या लक्षात आपली चूक येऊ लागली आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून आता थोडंसं वेगळं चित्र आपल्याला महाराष्ट्रात पाहायला नक्कीच मिळू लागलेलं आहे. अनेक प्रकारचे सर्वे काही महाविकास आघाडीच्या बाजूनं आहेत, काही महायुतीच्या बाजूनं आहेत, परंतु नेमकं काय आहे, सध्याची स्थिती नेमकी काय आहे याचं माझ्या मते केलेलं परीक्षण, त्याला सर्वे नक्कीच म्हणता येणार नाही, परंतु ढोबळ मानानं मी आज तो विषय घेऊन आपल्यासमोर माझं काव्य सादर करणार आहे. नक्कीच आपल्याला आवडेल ते असा मला विश्वास आहे आणि नाही आवडलं तरी आपण त्याप्रमाणे त्यावर कमेंट करायला काहीच हरकत नाही. ऐकूया माझं हे आजचं काव्य, विधानसभा निवडणूक कुठे जड कुठे अवजड या शीर्षकाखाली मी हे माझं काव्य लिहिलेलं आहे. विधानसभा निवडणूक कुठे जड कुठे अवजड. लोकसभेनंतर काही पक्षांना आपली जागा कळू लागली आहे. लोकसभेनंतर काही पक्षांना आपली जागा कळू लागली आहे आणि आता त्यांना मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण छळू लागली आहे. आता त्यांना मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण छळू लागली आहे. जनतेतल्या अनेकांचं मनही आता पश्चात्तापानं भरलं आहे. जनतेतल्या अनेकांचं मनही आता पश्चात्तापानं भरलं आहे. कारण काय, अतिउत्साहात निवडलेलं बियाणं बाजारात फोल ठरलं आहे. प्रत्यक्ष अधिवेशनाच्या वेळी ज्यावेळेस प्रदर्शन होऊ लागलंय त्यावेळेस लोकांच्याही लक्षात येऊ लागले आणि म्हणून जनतेतल्या अनेकांचं मनही आता पश्चात्तापानं भरलं आहे आणि अतिउत्साहात निवडलेलं बियाणं बाजारात फोल ठरलं आहे. कधी नाही ते काहींचं कडवेपण दुसऱ्याकडे गहाण पडलं आहे.
महाराष्ट्रात कधी नाही ते काहींचं कडवेपण दुसऱ्याकडे गहाण पडलं आहे आणि महाराष्ट्राच्या इतिहासात हे असं पहिल्यांदाच घडलं आहे. सांद सापडली की तिला मोठी करायचा काहींचा प्रयत्न सुटत नाही. सांद सापडली की तिला मोठी करायचा काहींचा प्रयत्न सुटत नाही, कारण त्यांचा जन्मच त्याच्यासाठी झालेला असतो. पण पद नसतानाही एकशे पाच मधला एकही आमदार फुटत नाही, हे वास्तव आहे की नाही? पद नव्हते, मध्ये मध्ये दुसऱ्याबरोबर पुन्हा युती झाली, त्यांनी यांच्या वाट्याचे पद घेतले, परंतु एकशे पाच मधला एकही आमदार कुणाला फोडता आला नाही. हे वास्तव आपल्याला झाकून चालणार नाही. आणि म्हणून सांद सापडली की तिला मोठी करायचा काहींचा प्रयत्न सुटत नाही आणि पद नसतानाही एकशे पाच मधला एकही आमदार फुटत नाही. म्हणूनच आता त्यांना विधानसभेला वेगळे उमेदवार द्यायचे आहेत. म्हणूनच आता त्यांना विधानसभेला वेगळे उमेदवार द्यायचे आहेत आणि स्वतःचे तत्व गुंडाळून ठेवून मनसुबे कडीला न्यायचे आहेत. त्यांच्या राजकारणात सध्या जास्त घडाईपेक्षा मढाई आहे. त्यांच्या राजकारणात सध्या जास्त घडाईपेक्षा मढाई आहे आणि लोकसभेच्या भरवशावर आता विधानसभेची लढाई आहे. लोकसभेच्या भरवशावर आता विधानसभेची लढाई आहे. धन्यवाद. हे मला वाटलेलं वास्तव जर आपल्याला भावलं असेल तर नक्की माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.